नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे जे तुम्हाला आता तीन हजार रुपये वाटप सुरू झालेले आहे, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती भेटणार आहे. लाडकी बहीण योजनेचे हे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुम्हाला ॲडव्हान्समध्ये भाऊबीज निमित्त दिले जात आहे. आता अनेक महिलांना पैसे आलेले नाहीत, त्यांना एक काम करायचं आहे, तेव्हाच तुमच्या खात्यात तीन हजार रुपये पडणार आहेत. तसेच मोबाईल वाटप महत्त्वाची अपडेट मोबाईल, बघा मोबाईलबद्दल सर्वात मोठी अपडेट आलेलं आहे मोबाईल. तर आता मोबाईल वाटप जे आहे ते सरसकट सर्वांना मोबाईल वाटप सुरू होणार आहे. मोबाईल वाटपसाठी तुम्हाला एक काम करायचं आहे, त्याबद्दल पण सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. पहिले आपण तीन हजारबद्दल माहिती बघू. आता अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये येणे सुरू झालेले आहे. तीन हजार रुपये तुम्हाला जरी आले असतील तर खूप चांगली बात आहे, परंतु ज्या महिलांना अजूनपर्यंत तीन हजार रुपये भेटलेले नाहीत त्यांनी काळजी करू नका. तुमचं जरी सर्व ओके असेल, तुम्हाला पै पहिले पैसे भेटले असतील तरी तीन हजार रुपये तुम्हाला भेटून जाणार आहेत. म्हणजे हे सुरू झालेले आहेत, परंतु जवळपास आठ तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. महत्त्वाची माहिती हे तो हे आधीपासूनच म्हणजे चार पाच दिवस झाले, चार पाच दिवस झाले तीन हजार रुपये वाटपला, परंतु आठ तारखेपर्यंत नीटपणे माहिती समजून घेत चला. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही, त्यामुळे तुम्हाला माहिती नीटपणे समजत नाही. तीन हजार रुपये चार पाच दिवसापासूनच सुरू झालेले आहेत, परंतु आठ जी तारीख आहे, आठ तारीख, या आठ तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत तीन हजार रुपये. ओके, चला आता मोबाईल वाटप संदर्भात तुम्हाला महत्त्वाची माहिती मी सांगतो. तर मोबाईल वाटप उदय सामंत साहेबांनी कोकणात बोलले होते की राज्य ग्रामीण अभियानांतर्गत दोन हजार चारशे महिला कार्यरत ज्या आहेत त्यांना मोबाईल वाटप होईल अशी माहिती देण्यात आली होती. आणि मी तुम्हाला काय सांगितलं की सरसकट सर्वांना मोबाईल भेटेल. बघा, आता जो निर्णय घेतलेला आहे तर मोबाईल वाटप संदर्भात, तर हा जो निर्णय आहे दोन हजार चारशे महिलांसाठी घेण्यात आला आहे. परंतु आपली शासनास विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबास विनंती आहे की जे मोबाईल वाटप होणार आहे दोन हजार चारशे महिलांना, तर सरसकट ते मोबाईल देखील अनेक महिलांना वाटप करायला पाहिजे, तर खूप बरं होईल. कारण बघा, इथे फक्त एवढ्याच महिलांना हे मोबाईल वाटप होणार आहे, त्यामुळे कदाचित या संख्येत वाढ देखील होऊ शकते, वाढ देखील होऊ शकते आणि झाली पाहिजे. शंभर टक्के यामध्ये वाढ व्हायलाच पाहिजे, कारण फक्त दोन हजार चारशे महिलांना मोबाईल भेटेल, बाकीच्या महिलांना मोबाईल भेटणार नाही, त्यामुळे त्यामुळे बाकीच्या महिला नाराज होतील. त्यामुळे माझी साहेबांना विनंती आहे की यामध्ये थोडीफार जरी वाढ केली तर काही गरजू महिलांना मोबाईल वाटप झाले तर मग त्यांचा पण फायदा होऊ शकतो. ठीक आहे, बघू आता सरकार जेवढं पण करत आहे तेवढं सर्व महिलांसाठी करत आहे आणि चांगल्या चांगल्या योजना आतापर्यंत सरकारने आणलेल्या आहेत. अनेक योजना आपण बघितल्या, त्यामध्ये महत्त्वाची सर्वात मोठी योजना लाडकी बहीण योजना आहे आणि लाडकी बहीण योजनेचे अनेक जणांना पैसे भेटत आहे. पहिले तुम्हाला तीन हजार रुपये दिले, त्यानंतर आता तुम्हाला पंधराशे पण दिले आणि आता तीन हजार परत दिले जात आहेत. आता महत्त्वाची जी अपडेट आहे, ज्यांना एक रुपया पण भेटलेला नाही त्यांनी पण काळजी करू नका. आठ तारीखपर्यंत तुम्हाला वेट करायचं आहे. आठ तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे असे वरून ऑर्डर आलेले आहेत. ओके, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण रोज काही ना काही काही ना काही अपडेट बघतच असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा. चला आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.